News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
आज दिनांक दहा जुलै रोजी श्री म्हाळसाकांत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणात नादब्रम्ह विभागामार्फत गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम संपन्न झाला. प्राचार्य श्री भानुदास मालुसुरे तसेच उपमुख्याध्यापिका श्रीमती पठारे, ज्येष्ठ अध्यापक कर्डिले, नादब्रम्ह विभाग प्रमुख तापकीर कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते.
जे भारतीय तबला, पेटी किंवा भजन हे जे काही भारतीय कला याला वाव मिळावा याकरता ते कायम प्रयत्न करतात. त्यांचं घरसुद्धा संपूर्णपणे वारकरी कुटुंब संप्रदायामधलं आहे आणि चऱ्होली गावातसुद्धा ते असंच भजनी मंडळामध्ये कार्यक्रम कार्यक्रम घेतात. त्याचबरोबर या ठिकाणी सुद्धा आपला माध्यमिक विभाग किंवा आपलं ज्युनियर कॉलेज या ठिकाणी नादब्रह्मतर्फे कोणताही संगीत किंवा कोणताही कार्यक्रम असेल या ठिकाणी ते सहभागी होतात आणि मुलांना प्रोत्साहन देतात. आज त्यांचे कित्येक विद्यार्थी या नाट्यकला क्षेत्रामध्ये उच्च पातळीवर गेले की ज्यांनी आपल्या शाळेचं, आपल्या कॉलेजचं, आपल्या कुटुंबाचं नाव उंचवलं. याचे सर्व श्रेय जाते तापकीर सर आणि आपल्या कॉलेजचे प्राचार्य माननीय मालुसरे सर तसेच सर्व स्टाफ सर्वांच्या वतीने तुम्हाला पुनश्च एकदा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.